नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुढील 6 ते 7 दिवस तुफान पाऊस पडणार. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 6 ते 7 दिवस पश्चिम किनाऱ्यावर म्हणजेच गुजरात, कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दक्षिण कोकण, गोवा किनाऱ्यापासून पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र आहे. ते उत्तरेकडे सरकण्याची आणि 23 मे 2025च्या संध्याकाळच्या सुमारास तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुढील 6 ते 7 दिवस पश्चिम किनाऱ्यावर गुजरात, कर्नाटक, कोकण आणि केरळ इथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजपासून 22 ते 24 मे 2025 रोजी कोकण आणि गोव्यात आणि 24 मे 2025 रोजी कर्नाटकच्या किनारपट्टीवर अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.